नमस्कार मंडळी, मी Yogita Patil Janani Cake वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत करते. तर हा केक बनवत्या बघा माझी भाची आरोही. आणि मला एक कॉल आलेला म्हणून मी मेकअपच्यासाठी बोलत होते, तोपर्यंत हिनं केकच्या तिथं जाऊन लगेच मी फक्त बेस कट करून ठेवलेले, कारण तिला कट करायला येत नाही आहेत. आणि मी माझं कॉल चालू आहे, मी त्यांना सांगतोय सगळं समजावून, तोपर्यंत तिने बघा केक केला आणि एवढा छान फिनिशिंग, मलासुद्धा आश्चर्यच वाटलं. आणि ती डेली माझ्याबरोबर असते आणि ती फक्त बघून बघून मस्त अशी तिनं फिनिशिंग करून सगळं. आणि चॉकलेट केक होता त्यामुळे तिनं तो चॉकलेट फ्लेवरमध्येच केलेला बघा. आणि पूर्ण केकची फिनिशिंग तिनं केली आहे, सगळं डेकोरेशन तिनं केलं आहे. मला अचानक लक्ष गेलं माझं, तर ती करत होती, मग मी तिचा हळूच व्हिडिओ चालू केलेला. आणि आत्ता बघा तिने बघितलं त्यावेळी तिला कळलं की मी तिच्याकडं बघतोय ते. आणि हे बघा किती छान माझ्यापेक्षा भारी करत्या. शेवटी भाची कोणाची आहे, माझीच, त्यामुळं. आणि तिला ही डिझाईन खूप आवडते, मला सारखी पाठीमागं लागते, आत्ते असं कर, आते लाईन कर, आते हे कर, अशी करत असत्या. आणि आत्ता ती ड्रिपिंग करते बघा, मला विचारते ड्रिप करू का, तिला ते ड्रिपिंग आणि ही डिझाईन खूप आवडते. म्हटलं मग तिचा व्हिडिओ तरी करावा. कधीतरी मला मेकअपची ऑर्डर असेल आणि जर का मला ऑर्डर आली केकची आणि वेगळा फ्लेवर आणि हा अर्धा किलोमध्ये असेल तर ती हाफ कोट करून किमान ती फ्रीजला तरी ठेवते, नाहीतर मग क्रीम करून ठेवते. आणि मी आल्या आल्या केक बनवत असते. जवळपास कुठं ऑर्डर असेल मेकअपची तर येऊन मला करायला सोपं जावं म्हणून मी फक्त कॉल करून तिला सांगतो की असा असा ऑर्डर आल्या आणि हे करायचं आहे. बघा किती छान असं ड्रिपिंग केले, म्हणजे एखाद्या चांगल्या शेफप्रमाणे. तिला खरंच सगळ्याची ह्याची खूप आवड आहे, त्यामुळं ती असं कधीच कंटाळा करत नाही की लहान पोरं 2 दिवस करतात आणि जातात, पण ही दररोज माझ्याबरोबर असत्या. कधी तर बाहेर गेली आणि माझ्या अगोदर तिचा मला कॉल असते, आत्ते केकच्या रूममध्ये आल्यास का, कुठं आहेस, मला केकच्या तिथं आलीस की कॉल कर. आणि माझ्याकडे येऊन मला सगळं करून देत असते. हे बघा एवढी छान डिझाईन करत्या. आणि काही काही कलेचं एखाद्याला आवड असते ना, तसं हीच आहे. आणि ही भविष्यात सगळं माझं उचलणार आहे, मेकअप आर्टिस्ट, केक आर्टिस्ट.
हे बघा, अगदी सगळं 1M नोझलचं सगळे तिला नोझल माहीत आहेत. ग्रास नोझल, डेकोरेशन काय करायचं, पायपिंग बॅग कटिंग कशी करायची, नोझल टाकून तिला म्हटलं ना कट करून दे तर सगळं करत असते. माझा मुलगा पण करतो, तर तो बाहेर असतोय, आता आला की बघा तो पण करेल केक, त्याला पण आवडतं हे सगळं. आणि हे बघा असं तिथं फायनल डेकोरेशन केले. Thank you.